बुलढाण्याचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ते सुद्धा पाहूयात. त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
शिवसेनेची पहिली सोळा उमेदवाराची यादी जाहीर झालेली आहे.
ज्या विश्वासानं आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी पहिल्याच क्रमांकावर नरेंद्र खेडेकर हे नाव या ठिकाणी दाखवून माझ्यावरचा विश्वास त्यांनी व्यक्त केला, म्हणून निश्चितपणे जो परंपरागत मतदारसंघ आहे आमचा, मागच्या सहा वेळेस शिवसेनाच विजयी झाली, सातव्या वेळेस सुद्धा उद्धवजींनी दाखवलेला विश्वास आम्ही सार्थ करून दाखवू आणि मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यावर पुन्हा एकदा भगवा फडकवून दाखवू महाविकास आघाडीच्या सोबत साथीनं. निवडणूक चौरंगी तिरंगी कुठल्याच प्रकारची होणार नाही. निवडणूक ही होईल महायुतीकडे असलेला धनशक्ती, त्यांच्याकडे असलेलं राज्यातलं सरकार, केंद्रातलं सरकार, त्याचा केला जाणारा गैरवापर, सगळ्यांचे पक्ष तोडफोड करून जमा केलेले नेते, या लोकसभा मतदारसंघात असलेले सगळेचे सगळे सहाचे सहा महायुतीचे आमदार, त्यांच्या विरोधात आम्ही सर्वसामान्य उद्धव साहेबांचे सैनिक आहोत, निष्ठावान आहोत आणि आमच्यासोबत महाविकास आघाडीची ताकद आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेससोबत आहे, शरदचंद्र पवार साहेबांचाही गट आहे, इतरही छोटे मोठे मित्रपक्ष आमच्याही सोबत आहेत. त्यामुळे लढत त्यांची आणि आमचीच होईल आणि निश्चितपणे ही लढत आम्ही जिंकून दाखवू.
संदीप वानखडे, Pudhari News, बुलढाणा.
आणि तिसऱ्यांदा लोकसभा लढवण्याची संधी मिळालेले परभणीचे ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार संजय जाधव यांनी उद्धव ठाकरेंचे आभार मानले. शिवसेनेला धनुष्यबाण मिळवून देणारा जिल्हा अशी ओळख असलेल्या परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये हाती धनुष्यबाण नसला तरी मशाल तेवत ठेवण्याचं काम करेन असं मत त्यांनी व्यक्त केलंय आणि त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अक्षय मुंडे यांनी, पाहूयात.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडून आज उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये परभणीचे उमेदवारी देखील विद्यमान खासदार संजय जाधव यांना देण्यात आली आहे. तेच आपल्यासोबत आहेत. खासदार साहेब, उमेदवारी दिलेली आहे, काय सांगा?
मला तिसऱ्यांदा लोकसभेची उमेदवारी दिल्याबद्दल पक्षप्रमुख उद्धवजी यांचे मी खूप खूप आभार मानतो. त्यांनी टाकलेला विश्वास सार्थकी ठरवीन एवढं मी आत्मविश्वासाने आपल्याला सांगू इच्छितो. धनुष्यबाण जरी नसलं तरी मशालच्या रूपानं आपण ह्या ठिकाणी मशाल तेवत ठेवण्याचं काम परभणी जिल्हा पुन्हा एकदा करेल. कारण एकोणीसशे एकोणनव्वदला शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह मिळवून देणारा हा परभणी जिल्हा मशाल चिन्हावर सुद्धा इतिहास घडवून दाखवील हे आपल्याला या निमित्तानं सांगतो.
अमोल कीर्तीकरांचं तिकीट जाहीर झाल्यानंतर त्यांच्यावर ईडीची ईडीची नोटीस आलेली आहे, कसे पाहता याच्याकडे?
हे आता नवीन नाही आहे बघा. आता देशातल्या सर्वसामान्य जनतेला कळून चुकलं आहे की ह्यांच्या विरोधात गेलं, ह्यांचं नाही ऐकलं की त्याच्या मागं ससेमिरे लावणार हे सरकार, हे ठरलेलंच आहे. त्यामुळं आलेल्या प्रसंगाला समोर जावं लागेल. त्याचे काय बरं, ज्यांच्याजवळ ह्यांच्याजवळ गेले की सगळं बंद व्हायला लागलं, हे काय तमाशा हेच नाही कळणार आणखीन देशात लोकायला की ज्यांच्यावर तुम्ही आरोप करता आणि ते तुमच्याकडं आले की स्वच्छ व्हायला लागलेत आणि विरोधात असले की ते आरोपी आहेत. हे कुठलं तरी नवीनच समीकरण दिसतं या सरकारचं. हे सगळं जग अनुभवते, हे देश अनुभवते आणि ह्या निवडणुकीमध्ये मताच्या रूपानं हे सगळं त्यांना दाखवून देतील की ही ईडी आहे का बीडी आहे, हे आपल्याला बघायला मिळेल.
साहेब हॅट्रिक साधणार यावेळेस?
हो, शंभर टक्के साधणार, काय दुमत नाही.
तर हे होते खासदार संजय जाधव. अक्षय मुंढे, pudhari news, परभणी.
तर ज्यांना उमेदवारी मिळाली आहे त्या आणखी काही उमेदवारांच्या प्रतिक्रिया सुद्धा पाहूयात.
चॅलेंजवर हा विषय कसा आहे मला सांगता येणार नाही, पण निवडणुकीमध्ये आपण अगदीच गलथा गाफील राहून जमत नाही, त्यामुळे लढाई लढाई असते, त्यामुळे मी कुणाला कमी लेखणार नाही. आपली निवडणूक लढायची तशीच लढायची, नुसती लढायची नाही तर जिंकायची आहे. आणि विद्यमान राजकीय परिस्थिती पाहिल्यानंतर मला वाटत नाही शंका की ती आमच्या सतरा किंवा अठरा जे काही उमेदवार जाहीर झालेले आहेत ती उमेदवारांची यादी नाही, ती उद्याच्या विजयी उमेदवारांची यादी असं माझं मत आहे.
मला असं वाटतं की आदरणीय पक्षप्रमुख आणि एकूण लोकभावना यामुळे मला उमेदवारी दिली असावी असं मला वाटतं. निवडणूक कोणतीही सोपी नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळे निवडणूक सोपी नाही आहे, परंतु निवडणूक लढवून जिंकणं हे मला वाटतं की माझं काम आहे आणि आमच्या सर्वांचं काम आहे, ते आम्ही करू ही भावना यामागे आहे.
आदरणीय बाळासाहेब ठाकरे, आदरणीय उद्धवजी ठाकरे यांना परत चरणस्पर्श करतो आणि जो विश्वास मला पक्षानं आणि आदरणीय उद्धव साहेबांनी दिलेला आहे त्या विश्वासाला पात्र राहून मी या मतदारसंघामध्ये ही लोकसभा जिंकून दाखवणार आहे, हे मात्र निश्चितपणानं सांगतो.
सर्वप्रथम मी पक्षप्रमुख आणि आमचे सर्व नेते मंडळी आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की एवढी मोठी जबाबदारी माझ्यावरती या ठिकाणी टाकण्यात आलेली आहे आणि येत्या काळामध्ये निश्चितच हा मावळचा गड हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नक्कीच पक्षाचा राहील याची खात्री मला आहे.